त्या रात्री त्यानं चिक्कार दारू पिली होती. तो भयंकर नशेत होता आणि त्या नशेतच त्याने मित्राला असं काहीतरी सांगितलं की त्याच्या मित्राच्या पायाखालची जमीनच सरकली. सुरुवातीला मित्राला वाटलं की तो दारूच्या नशेत बडबडतोय, पण नंतर त्याला खात्री पटली आणि मग समोर आलं भोपाळमधलं सगळ्यात भयानक कांड. मंडळी एकमेकांच्या प्रेमात पडून लिव्ह इन मध्ये राहणाऱ्या जोडप्यामधील घरगुती वादाने भयानक वळण घेतलंय. मद्यधुंद अवस्थेत प्रियकर सचिन राजपूतने त्याची प्रेयसी रितिका सेन हिचा गळा दाबून खून केला आणि मृतदेह घरात लपवून ठेवला. दोन दिवस तो तिच्या मृतदेहाशेजारीच झोपत होता. अखेर तीन दिवसांनी त्याने त्याच्या मित्राला आपल्या गंभीर गुन्ह्याबद्दल सांगितल्यानंतर तो मित्रच हादरला. त्याने कसाबसा पोलिसांना फोन लावला आणि अखेर या भयानक गुन्ह्याचा पर्दाफाश झाला आणि आता पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेह ताब्यात घेतला. आता या घटनेत नक्की काय आणि कसं घडलंय सगळं सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. आरोपी सचिन राजपूत मूळचा मध्य प्रदेशातील विदिशा जिल्ह्यातल्या सिरोज गावचा. तो व्यवसाय करण्याच्या उद्देशाने भोपाळला आला होता. करोद परिसरात त्याचं ई रिक्षा शोरूम होतं आणि या शोरूममध्ये रितिका सेन त्याच्यासोबत काम करत होती. सचिन आधीच विवाहित होता, पण इकडे शोरूममध्ये रितिकासोबत काम करता करता दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले आणि दोघंही एकत्र राहू लागले होते. पण एक दिवस ही गोष्ट त्याच्या पत्नीच्या लक्षात आली आणि त्यांच्या घरी सतत भांडणं सुरू झाली. पण सचिन रितिकाच्या प्रेमात इतका गुंतला होता की त्याला स्वतःची पत्नीच आता त्रासदायक वाटू लागली. तो रितिकासाठी पत्नीला सोडायला तयार होता आणि त्याने केलंही तसंच. रितिकासाठी त्याने आपल्या पत्नीला सोडलं आणि सचिन आणि रितिका लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायला लागले. या सगळ्या गोंधळामुळे त्यांचा ई रिक्षा व्यवसाय पूर्णतः बुडाला आणि अखेर दोन हजार तेवीस मध्ये त्याने त्याचं शोरूम बंद करून टाकलं. आरोपी सचिनच्या म्हणण्यानुसार अजूनही अनेक लोकांकडून त्याचे ई रिक्षा संबंधित पैसे बाकी आहेत आणि याची माहिती रितिकालाही होती. तिची नजर त्याच्या पैशांवर होती. तिचं प्रेम स्वार्थी होतं, तिला फक्त पैसा हवा होता. शोरूम बंद पडल्यानंतर रितिकाने नवा जॉब शोधला आणि जवळपास दहा महिन्यांपूर्वी ते दोघं मिळून स्टेशन बजरिया परिसरातल्या गायत्री नगरमध्ये एका भाड्याच्या घरात राहायला आले होते. सुरुवातीला त्यांचं सगळं ठीक चाललं होतं, पण हळूहळू परिस्थिती बदलायला लागली. शोरूम बंद झाल्यामुळे सचिन बेरोजगार झाला आणि त्याला प्रचंड मानसिक तणाव यायला लागला होता. या तणावातून बाहेर पडण्यासाठी त्याने दारूचा आसरा घेतला. दिवसागणिक त्याचं दारूवरचं प्रेम वाढत गेलं. तो रोज नशेत राहू लागला. त्याचवेळी रितिका मात्र आपल्या करिअरमध्ये स्थिर होत होती. ती एका खासगी कंपनीत पूर्ण वेळ नोकरी करत होती. ती सकाळी कामावर जायची आणि थेट संध्याकाळी घरी परतायची. तिचं आयुष्य, कामातली प्रगती सचिनला आता खटकायला लागली होती. तो तिच्यावर संशय घेऊ लागला होता. त्याला सतत वाटत होतं की रितिकाचे तिच्या नवीन बॉस सोबत काहीतरी संबंध आहेत. ती त्याच्यापासून काहीतरी लपवती, ती दुसऱ्या कुणाच्यात गुंतलीये हे विचार त्याच्या डोक्यात वारंवार येत राहिले. सचिनचं म्हणणं होतं की रितिकाचं तिच्या बॉस सोबत अफेअर चालू होतं आणि ती त्याच्याच पैशांवर डोळा ठेवून त्याला फसवत होती. याच कारणावरून त्यांच्या दोघांमध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून मोठे वाद व्हायला लागले होते. या वादाचं कधी कधी थेट मारहाणीतही रूपांतर व्हायचं. आणि शुक्रवारी रो आणि शुक्रवारी रात्री दोघांमध्ये ह्याच कारणावरून परत एकदा वाद झाला. त्या वादाचा शेवट अत्यंत दुर्दैवी झालाय. संतापाच्या भरात सचिनने रितिकाचा गळा दाबून तिचा खून केला. हत्या केल्यानंतर त्याने तिचा मृतदेह एका चादरीत गुंडाळून दोरीने घट्ट बांधला आणि त्याच मृतदेहाशेजारी तो दोन दिवस झोपला होता. आणि तिसऱ्या दिवशी सचिन थेट आपल्या एका मित्राकडे गेला आणि दोघं मिळून बसून दारू प्यायला लागले. दारूच्या नशेत सचिनच्या तोंडून रितिकाच्या खुनाचं सगळं सत्य बाहेर पडलं. मात्र त्याचा मित्र देखील नशेत असल्यामुळे त्याला सुरुवातीला काही खरं वाटलं नाही. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा नशा उतरली आणि सचिनला भान आलं तेव्हा त्याने पुन्हा शांतपणे संपूर्ण गोष्ट आपल्या मित्राला सांगितली. यावेळी मित्राला परिस्थितीचं गांभीर्य लक्षात आलं आणि त्याने तात्काळ पोलिसांना माहिती दिली. मित्रांकडून माहिती मिळताच पोलिसांनी त्वरित कारवाई करत आरोपी सचिन राजपूतला अटक केली आहे. त्याच्या सांगण्यावरून पोलिसांनी रितिकाचा मृतदेह देखील शोधून काढलाय. पोलिसांच्या म्हणण्यानुसार घटनास्थळी काही महत्त्वाचे पुरावे सापडले असून संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे. मृतदेह जवळपास चार दिवस जुना असल्यामुळे तो सडायला लागला होता, जे दृश्य अत्यंत धक्कादायक होतं. ही घटना म्हणजे एका विषारी नात्याचं भीषण रूप आहे, जिथं प्रेमाच्या नावाखाली संशय, व्यसन आणि स्वार्थ यांचा घाणेरडा खेळ खेळला गेला. ही घटना एका संशयाच्या बीजातून सुरू होऊन हत्येपर्यंत येऊन थांबली. या सगळ्या प्रकरणावरून एक गोष्ट मात्र नक्की कळते, जेव्हा एखादं नातं विषारी होतं तेव्हा त्यातून बाहेर पडणं हे शहाणपण असतं, नाहीतर नात्याचं रूपांतर हिंसाचारात होण्यासाठी फार वेळ लागत नाही. बाकी तुम्हाला काय वाटतं, सचिनला काय शिक्षा व्हायला हवी? कमेंट करून तुमचं मत नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.